जय जिजाऊ सगळ्यांना. आज आपण दिडगाव या ठिकाणी आलेलो आहे. दिडगावातील हे माझे सगळे सहकारी शेतकरी बांधव, विद्यार्थी, दिडगाव आणि सिसारखेडा या दोन गावांना जोडणाऱ्या या रस्त्याच्या संदर्भाने या ठिकाणी जलसमाधी आंदोलन करण्याच्या भूमिकेवरती आम्ही या ठिकाणी आहोत. दीडशे फूट हा रस्ता साधारणपणे पाण्याखाली गेलेला आहे आणि या रस्त्याला पर्याय उपलब्ध करावा किंवा या रस्त्याला त्या ठिकाणी व्यवस्थितशीर करावं असं प्रशासनाकडे आम्ही गेल्या तीन महिन्यापासून मागणी करतो आहे. परंतु प्रशासन जाणीवपूर्वक त्या ठिकाणी कानाडोळा करतंय असं म्हटलं तरी वावगं त्या ठिकाणी ठरणार नाही. प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा प्रशासन शेतकऱ्यांच्या समस्या, इथे या रस्त्याने ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या समस्येवरती लक्ष द्यायला तयार नाही. आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. तहसीलदार महोदयांशी जेव्हा आम्ही बातचीत केली, तहसीलदार महोदयांनी सांगितलं की बा अचानकपणे तुम्ही कशी जलसमाधी करता. आम्ही जलसमाधीसाठी आठ दिवसा अगोदर पत्रव्यवहार केलाय. त्याच्या अगोदर दोन महिन्यापूर्वी सरपंच साहेब व इथले शेतकरी यांनी सगळ्यांनी पत्रव्यवहार केला की आम्हाला हा रस्ता दुरुस्त करून देण्यात यावा. परंतु प्रशासनानं कानाडोळा केल्याच्या नंतर आम्ही या भूमिकेवरती आहोत की आम्ही जलसमाधी घेणार आहे. प्रशासनाने प्रशासनाने तात्काळ याची या ठिकाणी दखल घ्यावी. जर का प्रशासन याची दखल घेत नसेल तर आम्ही सर्व बांधव या ठिकाणी जलसमाधी घेऊ या भूमिकेवरती आम्ही या ठिकाणी ठाम आहोत.